पुण्यातून एक अपघाताची धक्कादायक घटना समोर आली आहे या घटनेत एका भरधाव आयशर ट्रकनं मॅक्स ऑटोला भीषण धडक दिल्याची घटना घडली आहे ही धडक इतकी भीषण होती की मॅक्स ऑटो अक्षरशः हवेत उडाली होती आणि समोरच उभ्या असलेल्या एस टीवर धडकले या भीषण अपघातामध्ये आता नऊ जणांचा जागीचा मृत्यू झालाय तर सात जण गंभीररीत्या जखमी झालेत या घटनेनंतर आरोपी आयशर ट्रक चालक फरार झालाय पोलीस या आरोपीचा शोध घेत आहेत दरम्यान या घटनेची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली असून मृतांना पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगाव जवळ आज सकाळी साडे दहाच्या सुमारास ही घटना घडली आहे या घटनेमध्ये आयुषर टॅम्पो प्रवासी वाहतूक करणारी मगझिमो गाडी आणि एसटी मध्ये विचित्र अपघात झाला यामध्ये नऊ जण ठार झाले असून सात जण गंभीर जखमी झालेत खरं तर या घटनेतील एस टी बस ब्रेक फेल झाल्यामुळे रस्त्याच्या कडेला उभी होती त्याच वेळी त्याच्या मागून प्रवाशांची वाहतूक करणारी एक ऑटो येत होती या मॅक्स ऑटोच्या मागून येणाऱ्या एका भरधाव आयुष्य ट्रकनं मॅक्स ऑटोला धडक दिली होती ही धडक इतकी भीषण होती की मॅक्स ऑटो अक्षरशः हवेत उडून थेट उभ्या असलेल्या बसवर धडकली होती घडलेल्या या घटनेमुळे महामार्गावर खळबळ माजली आयशर आणि बसच्या मध्ये मॅक्झिमा काडीचा चक्काचूर झाला आणि त्यामधील अकरा प्रवाशांमधील नऊ जणांचा मृत्यू झाला तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत या घटनेनंतर तात्काळ नागरिकांनी धावून रुग्णांना दवाखान्यात दाखल केलंय सध्या जखमींवर उपचार सुरू आहेत दरम्यान या घटनेमध्ये आयशर टेम्पो हा ओव्हरटेकच्या प्रयत्नामध्ये असताना त्याची धडक मॅक्झिमो गाडीला लागल्याचं प्रत्यक्षदर्शी सांगत आहे या घटनेनंतर महामार्गावर मोठी खळबळ उडाली आहे तसेच घटनेनंतर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती मात्र वाहने हटवून वाहतुकीला मार्ग मोकळा करून देण्यात आला आहे ন্যুজ পোলখোল নাসির পঠান নাশিক